कल्याण डोंबिवलीची लोकसंख्या 25 लाख, त्यात शासकीय रुग्णालय केवळ दोनच, डॉक्टरांची संख्या कमी, ऑक्सिजनचा तुटवडा, इंजेक्शन बेडची कमतरता आणि शासनाने सांगितले तुम्ही आत्ताच सांभाळा. ही खरी स्वतःला सिद्ध करण्याची वेळ होती आणि डॉक्टरांची आर्मी तयार होत गेली. सुरुवातीला 15 डॉक्टर सहभागी झाले, नंतर तीच संख्या 350पर्यंत पोहोचली. आज 4 वर्ष होत आहेत. भविष्यात कोविड महामारीसारखी परिस्थिती निर्माण झाली तर अनुभवाचा संदर्भ असावा म्हणून ग्रंथनिर्मिती केल्याचे मत कल्याण डोंबिवली मनपाचे आयुक्त डॉक्टर विजय सूर्यवंशी यांनी व्यक्त केले. गिरणा गौरव प्रतिष्ठान आयोजित कॅप्टन कुल ग्रंथाच्या दुसऱ्या मराठी तर पहिल्या इंग्रजी आवृत्तीचा प्रकाशन सोहळा मूष औरंगाबादकर सभागृहात झाला. त्यावेळी डॉक्टर सूर्यवंशी बोलत होते. ते म्हणाले की महानगरपालिकेला पोलिसांची साथ मिळाली नसती तर व्यवस्थापन करणे अवघड होते. कोविड एक लढाई होती. या लढाईत सामील नाही झालो तर आयुष्यभर पस्तावा करण्याची वेळ येईल एवढेच डोक्यात होते. एका 10 वर्षाच्या मुलीला आलेला फोन, रुग्णांची तळमळ जवळून बघितली. काही काळानंतर घटना विस्मरणात जातील, त्यासाठी ग्रंथ महत्त्वाचा असल्याने त्यांनी सांगितले. कॅप्टन कुल ग्रंथाचे लेखक गौतम कोतवाल यांनी आयुक्तांनी फायटर म्हणून कल्पकतेने परिस्थिती हाताळली, त्याची दखल पंतप्रधान कार्यालयाने तर त्याचा संदर्भ ग्रंथ तयार करण्याची इच्छा झाली. भविष्यात हा ग्रंथ डिझास्टर मॅनेजमेंटसाठी गाईड म्हणून उपयोगी होईल असे सांगितले. व्यासपीठावर माजी सनदी अधिकारी डॉक्टर BG वाघ, नाशिक महापालिका आयुक्त डॉक्टर अशोक करंजकर, कुलगुरू प्राध्यापक संजीव सोनवणे, नाशिक परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक दत्ता गराडे, विशेष पोलीस महानिरीक्षक डॉक्टर BG Shekhar Patil, मविप्र सरचिटणीस ॲडव्होकेट नितीन ठाकरे, कल्याण IIMचे अध्यक्ष डॉक्टर प्रशांत पाटील, नाशिक IIMचे अध्यक्ष डॉक्टर विशाल गुंजाळ, वैद्य विक्रांत जाधव, डॉक्टर आरती सूर्यवंशी उपस्थित होते. दरम्यान जिल्ह्यातील वैद्यकीय सेवाव्रतांचा सन्मान करण्यात आला. अश्विनी बोरस्ते यांनी प्रास्ताविक तर रवींद्र मंजुलकर यांनी सूत्रसंचालन केले. याप्रसंगी दैनिक धडकनचे संपादक प्रवीण देशमुख, पत्रकार दरबारसिंग राजपूत, ॲडव्होकेट जिग्नेश देशमुख हे देखील उपस्थित होते.
माहित होतं आमचं पण काय होईल, आम्ही पण बाधित झालेलो होतो. परंतु नाही, समाजासाठी जे समाज सेवेचं व्रण जे घेतलेलं आहे, वृत्त जे घेतलेलं आहे, त्याच्या पाठीमागे ध्येय, महत्त्वाकांक्षा ह्या सगळ्या गोष्टी ठेवून पुढे जायचं होतं आणि आपलं कर्तव्य निभवायचं होतं. हे फार महत्त्वाचं होतं. आणि हे सर्व काम विजय सूर्यवंशी साहेबांच्या मार्गदर्शनाखाली महानगरपालिका कल्याण डोंबिवली त्यांनी त्यांच्या सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांनी केलं, डॉक्टरांनी केलं, आमच्या पोलीस विभागाने केलं. खऱ्या अर्थाने हा जो आहे हा नुसताच एकाच ठिकाणचा, म्हणजे इथलाच नाशिकमध्ये प्रकाशन झालं म्हणून इथंच हा ग्रंथ राहू नये, त्याचं पारायण अनेक ठिकाणी व्हायला पाहिजे. पुढे चालून कारण आपल्याला माहिती आहे की आजची परिस्थिती इतकी खराब झालेली आहे, पर्यावरण इतकं दूषित झालेलं आहे, कधी कोणता रोग येईल काही सांगता येत नाही. म्हणजे उन्हाळ्यामध्ये पाऊस पडतो, हिवाळ्यामध्ये पाऊस पडतो आणि पावसाळ्यात पाऊस पडतो, असं वातावरण झालेलं आहे. आणि अशा याच्यामध्ये निसर्ग कुठेतरी बॅलन्स करण्यासाठी अशा प्रकारचे वेगवेगळ्या रोगराई किंवा असेल किंवा वेगवेगळ्या प्रलय असतील, हे येतच राहणार. आणि याच्याला प्रसंगाला ह्या तोंड देणं फार गरजेचं आहे. ते कसं द्यायचं, एक नियोजनबद्ध शिस्तबद्ध असं नियोजन करून समाजासाठी जास्तीत जास्त मानवतेची सेवा कशी करायची हे ह्या पुस्तकामधनं पाहायला मिळतं. आणि निश्चितपणे ह्या पुस्तकामुळं अनेकांना एक चांगले मार्गदर्शन मिळेल असा मला ठाम विश्वास वाटतो. आपण या ठिकाणी आम्हाला बोलवलं, विशेष करून सुरेश पवार अध्यक्ष गिरणा गौरव प्रतिष्ठान आणि डॉक्टर अश्विनीताई बोरस्ते अध्यक्ष महाराष्ट्राची गिरिजा महिला मंच यांनी हा अतिशय चांगला कार्यक्रम घडवून आणला. मी आजारी असून सुद्धा या कार्यक्रमाला आलो, कारण फक्त ह्या विजय सूर्यवंशी साहेबांच्यावरती प्रेम. मी इथे SP anti corruption होते, SP anti corruption असताना ते DDR होते आणि तेव्हापासूनची आमची मैत्री आहे. त्या मैत्री खातर मला या ठिकाणी यावं वाटलं. अर्थात पुस्तक खूप छान आहे आणि खूप चांगलं आहे, आपल्या सर्वच प्रेक्षकांनी ते वाचावं अशी मी सर्वांना विनंती करेन. आणि या पुस्तकासाठी याच्या अनेक आवृत्त्या व्हाव्यात, असंख्य आवृत्त्याच्या निघोत, त्याचबरोबर हे पुस्तक सर्वांना मार्गदर्शन ठरो असा शुभेच्छा व्यक्त करतो आणि थांबवतो.
व्यासपीठावरील सर्व मान्यवर आणि सर्व बंधू भगिनी, बोलणाऱ्या व्यक्तीपेक्षा ज्यांनी बोलणार नाही त्यांना टाळ्या जास्त वाजल्या, त्याचा अर्थ मला समजला. पुस्तक खूप छान आहे, आपण वाचा, हे मार्गदर्शक राहील एवढं मी आपल्याला सांगतो. योगायोगानं फक्त ह्यात ते दोन किस्से सांगतो मी, थोडेसे चुटकुले आहेत की जे हास्यास्पद, आता हसू येईल त्यामध्ये, पण त्यावेळी आम्ही काय भोगलं ते आम्हालाच माहीत आहे. एकदा असं संध्याकाळी 5-5:30 वाजता मी विजयकडे चहा प्यायला गेलो, सुर्वे साहेबांच्याकडे, कारण आम्ही कोविडच्या काळात नेहमी भेटायचो, बोलणं व्हायचं, फक्त चहाच्या निमित्ताने भेटून आपण मागच्या काही दिवसाचा आढावा घेण्यासाठी गेलो. चहा पिला, तेवढ्यात कळालं की एक महिला काहीतरी मयत झाली आहे आणि बहुतेक कोविडनं मयत झाली असावी. दुसरा चहा घेतला, नंतर कळालं की कोविडच आहे असं चर्चा आहे, तिथं गर्दी खूप जमली आहे डोंबिवलीमध्ये. मग काय करायचं, ते बॉडी डिस्पोज कशी करायची, कारण त्यावेळी ही महाराष्ट्रातली पहिली कोविड डेथ होती डोंबिवलीमध्ये. त्यामुळे नेमकं काय करायचं त्याचा प्रोटोकॉल नव्हता, काय पद्धत नव्हती. त्यामुळं परत आम्ही चर्चा करलो. विजयनी त्यांच्या वरिष्ठ हेल्थ सेक्रेटरीपासून सर्व अधिकाऱ्यांशी संपर्क साधला, नवीन प्रोटोकॉल सूचना काय आलं ते पाहिलं. मी माझ्या वरिष्ठ अधिकाऱ्यांशी विचारलं, पण फ्रँकली सांगायचं तर त्यावेळी तशी काही क्लॅरिटी नव्हती.
ते त्याच्या वरिष्ठ अधिकाऱ्याशी बोलायचे, ते म्हणायचं अरे काहीतरी कर आणि मार्ग काढ. आता काय करायचं त्यांनाही माहित नाही, त्यांनाही माहित नाही. माझं तसंच आहे, मी माझ्या वरिष्ठांशी बोलायचो काहीतरी मार्ग काढ, काय करायचं कुणालाच कळत नव्हतं. मग नवीन नवीन कल्पना सुरू झाल्या. तिसरा चहा घेतला, तेवढ्यामध्ये तिथं गर्दी जमली, इतकी गर्दी जमली कारण कोविडची डेथ असल्यामुळे नेमकं त्याला त्या सोसायटीतले सगळे लोक खाली आले, सगळी पांगापांग झाली, आणखी एक प्रकारचं वेगळंच तणावाचं वातावरण तयार झालं. त्याचा अर्थ मला समजला. पुस्तक खूप छान आहे, आपण वाचा, हे मार्गदर्शक राहील एवढं मी आपल्याला सांगतो. योगा आयोगानं फक्त ह्या ते दोन किस्से सांगतो मी, थोडेसे चुटकुले आहेत की जे हास्यास्पद, आता हसू येईल त्यामध्ये, पण त्यावेळी आम्ही काय भोगलं ते आम्हालाच माहीत आहे. एकदा असं संध्याकाळी 5-5:30 वाजता मी विजयकडे चहा प्यायला गेलो, सुरवी साहेबांच्याकडे, कारण आम्ही कोविडच्या काळात नेहमी भेटायचो, बोलणं व्हायचं, फक्त चहाच्या निमित्ताने भेटून आपण मागच्या काही दिवसाचा आढावा घ्यायसाठी गेलो. चहा पिला, तेवढ्यात कळालं की एक महिला काहीतरी मयत झाली आहे आणि बहुतेक कोविडनं मयत झाली असावी. दुसरा चहा घेतला, नंतर कळालं की ते कोविडच आहे असं चर्चा आहे, तिथं गर्दी खूप जमली आहे डोंबिवलीमध्ये. मग काय करायचं, ते बॉडी डिस्पोज कशी करायची, कारण त्यावेळी ही महाराष्ट्रातली पहिली कोविड डेथ होती डोंबिवलीमधली. त्यामुळे नेमकं काय करायचं त्याचा प्रोटोकॉल नव्हता, काय पद्धत नव्हती. त्यामुळं परत आम्ही चर्चा करलो. विजयनी त्यांचे वरिष्ठ हेल्थ सेक्रेटरीपासून सर्व अधिकाऱ्यांशी संपर्क साधला, नवीन प्रोटोकॉल सूचना काय आल्या ते पाहिलं. मी माझ्या वरिष्ठ अधिकाऱ्यांशी विचारलं, पण फ्रँकली सांगायचं तर त्यावेळी तशी काही क्लॅरिटी नव्हती. ते त्याच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांशी बोलायचे, ते म्हणायचं अरे काहीतरी कर आणि मार्ग काढ. आता काय करायचं त्यांनाही माहिती नाही, त्यांनाही माहीत नाही. माझं तसंच व्हायचं, मी माझ्या वरिष्ठांशी बोलायचो काहीतरी मार्ग काढ, काय करायचं कुणालाच कळत नव्हतं. मग नवीन नवीन कल्पना सुरू झाल्या. तिसरा चहा घेतला, तेवढ्यामध्ये तिथं गर्दी जमली, इतकी गर्दी जमली कारण कोविडची डेथ असल्यामुळे नेमकं त्याला त्या सोसायटीतले सगळे लोक खाली आले, सगळी पांगापांग झाली, आणि ते एक प्रकारचं वेगळंच तणावाचं वातावरण तयार झालं. मग त्यानंतर ती बॉडी डिस्पोज करायची, मग ती ॲम्ब्युलन्स आहे, आम्ही ठरवलं की आधी तिथली त्या सोसायटी, कारण डोंबिवली इतकं क्राऊडेड शहर आहे की आधी आपण ती ॲम्ब्युलन्स तरी बाहेर गावाच्या बाहेर कुठं लांब नेऊन ठेवूया आणि बघूया. मग ड्रायव्हरचा शोध दिला, ड्रायव्हर पळून गेला होता. मग आता ड्रायव्हर काय करायचं, मग आता असे काही लोक असतात की त्यांना दिली व्यवस्था केली ते असे कामाला एकदम धाडसानं तयार होतात. असा आम्ही एक माणूस शोधला, त्याची व्यवस्था केली. त्याच्यानंतर त्यानंतर ते ॲम्ब्युलन्स न्यायला तयार केलं. आता बॉडी कशी बांधायची, कारण तर बॉडी तर तशी उघडीच होती, उघडी म्हणजे पॅक नव्हती आणि त्याच्यामुळे परत विषाणू सगळीकडे पसरेल, म्हणून काय करायचं. मग त्याच्याकडे ते पीपी किट असायचं, पीपी किटची व्यवस्था नव्हती. मग पीपी किट नाही, मग काय करायचं. मग शोधाशोध केली, आणखी काही स्थानिक नगर.
केव्हाच परकीय आक्रमण आपल्या देशामध्ये येऊन आपला देश काबीज करून टाकेल. आणि म्हणून डॉक्टर म्हणून मी त्यांना म्हटलं, आयुक्त म्हणून मला ही जी संधी मिळाली आणि डॉक्टर म्हणून आपण सुद्धा शपथ घेतली आहे. आज आपण या क्षणाला जर आपण या लढाईमध्ये सामील नाही झाला तर म्हटलं आपण आयुष्यभर पस्तावा कराल. तर चॉईस is yours. या लढ्यामध्ये सामील व्हायचं की तुम्ही आयुष्यभर पस्तावा करणार, कारण तुम्हाला स्वतःलाच नंतर असं वाटेल की अरे मी चूक केली. या क्षणाला मी त्या म्हणजे तो जो क्षण आहे that will define you as a doctor. आणि म्हणून आपण या अज्ञात शत्रूसाठी आपण डॉक्टर्स आर्मी स्थापन करूया. आणि त्या डॉक्टर आर्मी स्थापन करण्यासाठी ज्या माणसाने डॉक्टर आर्मी स्थापन करण्यासाठी रात्रंदिवस मेहनत घेतली ती व्यक्ती म्हणजे डॉक्टर प्रशांत पाटील. म्हणजे सोनाली, doctor Sonali, his wife is paediatrician. Sonali तर म्हणायला लागली की तुम्ही आता महापालिकेचेच कर्मचारी झाले. म्हणजे डॉक्टर प्रशांत हा सकाळपासून संध्याकाळपर्यंत माझ्यासोबत असायचा. सुरुवातीला आबा फक्त 15 डॉक्टर्स तयार झाले आर्मीमध्ये यायला. नंतर मोटिवेट करत करत आमची आर्मी जवळजवळ 350 डॉक्टर्सची झाली. आणि इथे उल्लेख मी का करतोय, प्रत्येक शहरामध्ये डॉक्टर्सने मदत केली, प्रत्येक राज्यामध्ये केली असेल, पण आमच्या ठिकाणी असं झालं.
बघितलेलं आहे. ते स्कूलमध्ये पण हाऊस कॅप्टन होते, मी त्या स्कूलला हाऊसला ज्युनियर होतो, तर तेव्हापासून एक कॅप्टन राहिलेले आहेत. आणि करिअरमध्ये सुद्धा फ्यू टाइम्स आमचे पाच क्रॉस झालेले आहेत. कुठे कुठे मी होतो तेव्हा सर तिथे असायचे, सिनियर असायचे. त्याचा स्वभाव खूप शांत आहे आणि त्यासोबत ते काम करण्याचं त्याची जी हे आहे, धडाडी आहे, ती खूप प्रचंड आहे. आणि या पुस्तकाला वेगळं नाव असू शकत नव्हतं, खूप पर्याप्त आणि ॲप्ट नाव दिलेलं आहे. छोट्या छोट्या किंवा एक डिटेलिंग खूप सगळ्यांनी ह्या ठिकाणी सांगितलेलं आहे. पण या टास्कची जी इनॉर्मिटी आहे ही आपल्याला कदाचित कोविडचं आपल्याला एवढं जाणवलं नाही, म्हणजे पोलिसांना किंवा आरोग्य व्यवस्थेला, महानगरपालिकेला जाणवलं असेल, प्रशासनाला. तर या टास्कची इनॉर्मिटी खूप होती. आपण जर का पॅन्डेमिकचा इतिहास बघितला तर प्लेग होता, त्याला ब्लॅक फिवर म्हणायचे 14व्या 15व्या शतकामध्ये. कोलेरा होता, स्पॅनिश फ्लू होता, आणि त्यानंतर कोविड आहे, म्हणजे 100 वर्षानंतर कोविड आला. 1920ला स्पॅनिश फ्लू होता. प्रचंड इनॉर्मिटी होती. ज्या प्रकारे महानगरपालिकेने त्या काळामध्ये काम केलेलं आहे, आपल्याला इथे बसून किती जाणवतं मला माहीत नाही ग्रामीण भागामध्ये, परंतु मुंबई, ठाणे त्या परिसरामध्ये MMR रिजनमध्ये प्रचंड काम केलेलं आहे. ऑलमोस्ट प्रत्येक माणसापर्यंत तेव्हा कोविड झाला, वॅक्सिनेशन असेल, चेकिंग असेल, या निमित्ताने महानगरपालिका स्टाफ प्रत्येक ठिकाणी पोहोचायचा. प्रचंड इनॉर्मस काम केलेलं आहे. मायग्रेशनचे झालं, प्रचंड मायग्रेशन झालं, स्लम एरिया होता, हाऊसिंग सोसायटीज होत्या.
मला वाटतं शासनाने असाच विचार करावा, जिथं जिथं आपत्ती येते तिथे लहानपणचे मित्र गाठावे तसं त्यांनी, त्याच्यामुळे हे चांगलं कार्य तरी होतं. ज्या वेळेला आपण सगळेजण घरात बसून त्या काळामध्ये काय काय काढे पित होतो, काय आल्याचं गरम पाणी पित होतो, त्यावेळेला ही सगळी मंडळी कशी लढत होती हे खरं तर या निमित्ताने आज पुन्हा आपल्या समोर आलं, हे कौतुकास्पद आहे. आणि याची खरं तर म्हणजे त्या पुस्तक एक निमित्ताने आज आपण सगळे एकत्र येऊन आलेलो आहोत. काही सूत्ररूपाने आपल्याला असं सांगता येईल की खरं तर ही तुम्ही ती पगडी का दिली, तर त्याचं मला असं वाटतं की त्यावेळेला सुद्धा देशपांडे सरांनी त्याचा बरोबर उल्लेख केला की प्लेगचा आणि याचा 100-125 वर्षापूर्वी सुद्धा आला होता, आपल्याकडे ती साथ आली होती. सावित्रीबाई फुलेंनी त्यांचा जो यशवंत होता त्याला नोकरी सोडून येऊन हडपसरला ससाण्यांच्या.